Belgaum उत्तरचे आमदार आसिफ सेठ यांनी नुकतेच आझादनगर आणि जुने गांधीनगर या दाट लोकवस्तीच्या भागाला भेट दिली. या परिसरातील नागरिक गेल्या अनेक वर्षापासून निकृष्ट पायाभूत सुविधांनी त्रस्त आहेत. आझादनगर परिसरात किल्ला तलावामुळे विशेषतः पावसाळ्यात पाणी साचून चिखलमय परिस्थिती निर्माण होते. या रस्त्यांची दुर्दशा होत असल्याने येथील नागरिक हवालदिल बनले आहेत. याची गांभीर्याने आमदार आसिफ सेठ यांनी दखल घेऊन आपल्या सोबत स्थानिक नेते, महानगरपालिका अधिकारी आणि नगरसेवकासह येथे भेट दिली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. या भागातील रस्त्यांची स्थिती अत्यंत बिकट असल्याने या समस्या सोडविण्याची आता वेळ आली आहे. येथील नवीन रस्त्यांचे बांधकाम लवकरात लवकर सुरू करण्यात येईल. तसेच ड्रेनेज आणि इतर आवश्यक पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी अतिरिक्त विकास प्रकल्प हाती घेतले जाणार आहेत, असे आमदार आसिफ सेठ यावेळी म्हणाले.
आज इथं दीपक गल्लीमध्ये क्रॉस रोडचा कामाचा प्रारंभ केलेला आहे. रोड वर्क आहे आणि गटर आहेत. हे आमचे पी डब्ल्यू डी स्पेशल फंडनी होत आहेत. मी धन्यवाद करतो सतीश जारकीहोळी साहेबांचं की यांनी फंड हे रिलीज करून दिलेलं आहे आम्हाला. आणि इथं आमचे कॉर्पोरेटर आहेत शिवाजीराव, आमचे निखिल आहेत, आमचे आसिफ आहेत आणि सगळे ज्येष्ठ आहेत एरियाचे. आणि जे जे कामं आहेत एक एक म्हणून पुढच्या वर्षाच्या अगोदर सगळे काम प्रारंभ करून संपायचे मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आमदारांनी या भागातील परिस्थितीची पाहणी करून नागरिकांना मूलभूत पायाभूत सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिल्याने आझादनगर आणि जुने गांधीनगर येथील नागरिकांनी आमदारांचे आभार मानले आहेत. येथील प्रकल्पांची वेळेवर अंमलबजावणी व्हावी, तसेच सर्व स्थानिक नेते आणि अधिकाऱ्यांना एकत्र येऊन काम करण्याच्या सूचनाही यावेळी आमदार आसिफ सेठ यांनी केल्या आहेत.